श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे श्रावण महिन्यातील sankasti chaturthi. sankasti chaturthi हे व्रत गणपती बाप्पांसाठी असतं आणि प्रत्येक आई हे आपल्या मुलांच्या कल्याणासाठी, त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हे व्रत करत असते. त्याचबरोबर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची सेवा करायची असते. आता बघा, ही जी sankasti chaturthi आहे उद्याची, तर ती श्रावण महिन्यामधली आहे आणि श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शिवशंकरांची सेवा करत असतो आणि त्याचबरोबर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण गणपती बाप्पांची जर सेवा केली, म्हणजे गणपती बाप्पा कोण आहे तर एक शिवपुत्र आहेत आणि जर आपण भगवान शिवशंकरांबरोबरच उद्या गणपती बाप्पांची सेवा केली तर आपल्या जीवनातील सर्व त्रास, दुःख, अडचणी दूर होतील. त्यामुळे जे काही उपाय सांगितलेले आहेत तर ते सर्व करण्याचा प्रयत्न करा. आणि त्याचबरोबर उद्या प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी गणपती बाप्पाला साकडं घालायचं आहे. आपल्या मुलांच्या सुखी आणि समृद्धी जीवनासाठी, त्यांच्या जीवनातील सर्व विघ्न, दोष, हट्ट, चिडचिड, नकारात्मकता, पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष हे घरामध्ये जे काही दोष आहेत तर ते दूर होऊन मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी. कोणतंही क्षेत्र असू द्या ते, मग अभ्यास, व्यापार, व्यवसाय, नोकरी, शेती, कशातही त्यांची प्रगती व्हावी यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे, आता अशी काही मुलं असतात ना की मुलं खूप अभ्यास करतात पण त्यांचं अचानकच अभ्यासातलं लक्ष दूर होतं, किंवा मग काही मुलं अशी असतात ना अभ्यास करूनही त्यांच्या लक्षात राहत नाही, उच्च प्रतीचं शिक्षण घेऊनही मनाजोगती नोकरी मिळत नाही, किंवा मग मुलं हट्टी असतात, चिडचिडे असतात. आता मुलं हट्टी आणि चिडचिडे का होतात, कारण बाहेरची जी नजर आहे तर ती मुलांना लागते. आता नजर ही बाहेरचीच नाही तर घरातल्या लोकांची सुद्धा लागू शकते. ह्या सर्व गोष्टी आपल्यासोबत घडत असतात आणि ह्या सर्व गोष्टी दूर व्हाव्यात, आपल्या मुलांची हट्ट, चिडचिड, त्यांचा तापटपणा कमी व्हावा असं प्रत्येक आईला वाटत असतं. तर त्यासाठीच उद्या आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्याला मुलांसाठी उद्या गणपती बाप्पांसमोर एक दिवा लावायचा आहे. दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिव्यामध्ये अनेक प्रकारच्या सकारात्मक ऊर्जा असतात आणि ह्या सकारात्मक ऊर्जा मुलांसाठी आणि मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात. आता हा दिवा कशा पद्धतीने लावायचा त्याची माहिती घेऊया. सर्वात प्रथम हा दिवा तुम्ही तुमच्या मुलांसाठी, मुलींसाठी, कोणाहीसाठी लावू शकता. त्यांचं वय कितीही असलं तरीही चालेल, कोणाहीसाठी तुम्ही लावू शकता. फक्त हे करत असताना घरामध्ये सुतक, पिरियड्स, विटळ वगैरे नसावं, त्यावेळेसच तुम्ही हा उपाय करू शकता. उद्या सकाळी तुम्हाला लवकर उठून आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यात काही वस्तू टाकायला सांगितलेल्या आहे, तोही व्हिडिओ बघा. त्या आंघोळीच्या पाण्यात वस्तू टाकायच्या, त्याच्यानंतर आंघोळ करायची आणि त्यानंतर तुम्हाला आपल्या घरातील जी गणपती बाप्पांची मूर्ती आहे तर ती तुम्हाला तामणामध्ये घ्यायची आहे. त्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक तुम्ही पाण्याने करू शकता. ओम गम गणपते नमो नमो म्हणत तुम्ही अकरा वेळेस अभिषेक करा किंवा मग तुम्ही गणपती अथर्व शीर्षमचं पठण करत करत पाणी सोडत तुम्ही अभिषेक करू शकता. त्यानंतर हे जे पाणी आहे तर ते मुलांना, घरातील प्रत्येक व्यक्तीला प्यायला द्यायचं. याने मुलांच्या बुद्धीत वाढ होते, त्याचबरोबर घरातील आणि आपल्या मनामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती संपण्यासाठी मदत होत असते. हे सर्व झालं की त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना एखाद्या लाल कलरच्या कपड्यावरती ठेवायचं आहे. नाही तुम्हाला सेपरेट पूजा मांडणं शक्य तर मग तुम्ही घरामध्येच आपले देवघरामध्ये जिथे गणपती बाप्पांची मूर्ती ठेवता तिथे ठेवा. तिथे तुम्हाला त्यांना दुर्वा अर्पण करायच्या आहेत. दुर्वा अर्पण करत असताना त्या एकवीस दुर्वा अर्पण करायच्या, कारण दुर्वा अर्पण करत असताना त्याचंसुद्धा वेगवेगळं महत्त्व असतं. कारण एक अकरा ज्या दुर्वा आपण अर्पण करतो तर त्या आपल्या घराच्या प्रगतीसाठी असतात. एकवीस दुर्वा ज्यावेळेस अर्पण करतो तर त्या आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी असतात. तर अशा या एकवीस दुर्वा आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. त्याच्यानंतर एक प्लेट घ्या. प्लेटमध्ये खाली तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे. त्या स्वास्तिकवरती थोडेसे तांदूळ टाकायचे. एक दिवा घ्या, मातीची पंती घेऊ शकता किंवा कोणताही जो दिवा असेल तो घेऊ शकता. त्या दिव्यामध्ये तुम्हाला जे कलावा असतो बघा, सर्वांना कलावा माहिती आहे, ज्याला आपण रक्षासूत्र म्हणतो, आपल्या हातामध्ये जो धागा बांधत असतो आपण, तर त्या धाग्याचा म्हणजेच त्या दोऱ्याचा एक वात तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. त्याच्यानंतर ह्या दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल असेल तर ते टाका किंवा मोहरीचं तेल टाका. या दोन तेलांपैकीच एक तेल तुम्हाला टाकायचं आहे. शक्यतो करून मोहरीचं तेल टाकण्याचा प्रयत्न करा. नसेल मोहरीचं तेल तर आपलं साधं जे घरातलं तेल असतं ते टाकायचं, त्याच्यामध्ये थोडीशी पिवळी मोहरी टाकायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ह्या दिव्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. सर्वात प्रथम पाच काळी मिरी जी असते तर ती तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. एक वेलची टाकायची आहे आणि एक छोटासा कापूरचा तुकडा तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर हा दिवा प्रज्वलित करून ज्या प्लेटमध्ये आपण स्वास्तिक काढलेला आहे त्या स्वास्तिकवरती हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. दिवा ठेवल्यानंतर त्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत आणि त्यानंतर ह्या दिव्याने तुम्हाला गणपती बाप्पांची आरती करायची आहे. आरती झाल्यानंतर तिथे बसायचं आहे आणि ओम श्री विघ्नहर्ताय नमो नमः या मंत्राचे तुम्हाला पठण करायचं आहे. हा उपाय तुम्हाला सकाळी दहाच्या आत करायचा आहे आणि ओम श्री विघ्नहर्ता या मंत्राचे तुम्हाला एक माळ पठण करायचं आहे. त्याच्यानंतर सलग एक्केचाळीस दिवस हा दिवा आपल्याला लावायचा आहे. दिवा रोज स्वच्छ धुवून घ्यायचा, दिव्यातलं साहित्य सर्व रोज चेंज करायचं आहे आणि रोज एक्केचाळीस दिवस हा दिवा लावायचा. आता मध्ये सुतक पिरियड्स वगैरे आले तर ते जे दिवस आहेत तर ते तुम्हाला स्किप करायचे आहे. जे पाच सहा पाच सहा दिवस असतात ते स्किप करायचे आणि त्याच्यानंतर पुढं परत आपली सेवा जी आहे तर ती कंटिन्यू ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला रोज घरामध्ये ओम श्रीम विघ्नहर्ताय नमो नमः या मंत्राचं पठण करून गणपती अथर्व शीर्षमचं पठण रोज एक्केचाळीस दिवस आपल्याला घरामध्ये करायचं आहे. आणि मुलांकडनं जर शक्य असेल तर मुलांकडनं सुद्धा त्याचं पठण तुम्हाला करून घ्यायचं आहे. आता मुलं जर पठण करत नसतील तर तुम्ही स्वतः जरी केलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने हा दिवा तुम्हाला लावायचा आहे, नक्की लावा, याचा फायदा होईल तुम्हाला. फक्त ज्यावेळेस आपण काही उपाय करतो, सेवा करतो, त्यावरती आपला विश्वास असणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.